तर मित्रांनो, मला एक फवारीचे चक्कर आणून बघा. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आज आपल्या एका नव्या व्हिडिओमध्ये.
देशीचे भाव लॅम्बोर्गिनीला सोड बैल गाडीला भाव एकदम कडक मराठी ऋषिकेश माझं नाव जबी पोरांचं बुमदारा शिव आपल्या.
आज आपण आलेलो आहे बघा फवारण्यासाठी, तर तुम्हाला दाखवतो आपला कापूस कसा आहे. तर मित्रांनो, फवारण्यासाठी आपण कोणकोणते औषधं आणलेले ते तुम्हाला दाखवतो बघा एकदा. हा एक आणलेला आहे, हा बॉस एक आणलेला आहे बघा. तर मित्रांनो बघा आपला कापूस आता केवढा झालेला आहे. पहिलीच फवारणी बघा, समजा सारखा कापूस आहे बघा. चला तर मित्रांनो, एकदा फवाराला पाणी नेऊन देऊ. तर मित्रांनो, मला एक फवारीचे चक्कर आणून बघा, घेतली बघा आता, मस्त चालली. चला तर मित्रांनो, फवाऱ्यात झालं बघा, आता आम्ही चाललो गावाकडे. तर मित्रांनो, आलोय बघा गावात, आता आंघोळ गिंघोळ केली बघा, फ्रेश झालो एकदा. आता आपल्या गावामध्ये नंदी बैल आलाय बघा, तुम्हाला दाखवतो.